गुरुचरित्रचा आज सातवा दिन सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक <laughs> खूप <laughs> खूप शुभेच्छा <laughs> दत्त महाराजांची सेवा सर्वांकडून चांगली हो हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि आज दत्त जयंती आहे सत्यनारायण पूजन पण आहे त्याचे पण मी व्हिडिओ टाकणार आहे कधी पूजन करायचं परत आज जास्तीत जास्त सेवा स्वामी चैत्र असेल संक्षिप्त गुरुचैत्र असेल आणि जप जास्तीत जास्त जप आज जास्त करावं आधीच करायचं का रोज पण करू शकता कारण की दत्त महाराज स्मृतिगामी म्हणजे तुम्ही उच्चार्गने साजरी होत असता आज जास्त जास्त संक्षिप्त गुरुक्षेत्र आहे ते वाचू शकता अर्चनाद्याय घेताय का माझ आज सातवा अध्याय आहे ते बावन्न मध्ये चव्वेचाळीसशे बावन्न वासून त्रेपन्न वाद द्या वाचायचा आपला पूर्ण गुरुक्षेत्र वासून घ्यायचंय श्री स्वामी समर्थ शुरू करायची सेवा ओम गण गणपतये नमः श्री कुल देवताय नमः श्री स्वामी समर्थाचे गुरुध्व नमः श्री स्वामी समर्थ, समर्थ महाराज की जय महाराज से चेक मांग लो श्री स्वामी समर्थ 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 She Swami Samarita, Sri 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 Swami Samarita. Three swami samarita, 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 Sri swami samarita, Sri swami samarita, three swami samarita, three swami samarita. Three Swami Samarita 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 Three swami samarita, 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 samarita. Sri Swami Samartha Samarita. Three's for Samarita. Samarita. She's Swami Samarita. Swami Samarita. She's Samarita. Three's Samarita. Swami Sri Swami Samarika, Swami Samarita, Swami Swami Samarita, Sri Swami Samarita, Sri Swami Samarika, Sri Swami Samarika, Sri Swami Samarita, Sri Swami Samarika, Sri Swami Samarika. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्था श्री स्वामी समर्था श्री स्वामी श्री स्वामी श्री स्वामी समर्था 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 श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय एक अक्रा वेस गायत्री की। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुव स्वाह तत्सुरेण्यम भर्गो देवस्य दीवह थी धो प्रचोदयात् प्रचोदयाथ भूर्भुवः तत्स विधुवरेण्यम भर्गो दीमह धो योन प्रचोदयात् भूर्भुव भूर्भुवः तत्स विधुवरेण्यम भर्गो दीवी धो न प्रचोदयात् ओं भूर्भुव स्वाह तत्सुरेण्यम भर्गो दीमह यो न प्रचोदयात भूर्भुव भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो धियो यो धीन प्रचोदयात् ओम भूर्भुव स्वह तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो दीवस्मह दियो यो न प्रचोदयात ओं भूर्भुव स्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात ओं भूर्भुव स्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात श्री गायत्री माता की जय श्री गुरु चरित्र अध्याय सवे सभा श्री स्वामी स्वा समर्थ श्री गणेशाय नमः नामधारक मने सिद्धासी पुढ़े चरित्र झाले कैसी विस्तारावे आम्हासी कृपा करीगा दातारा ऐसे किती दिवस क्रमिले शिवरात्रीचे व्रत आले समस्त यात्रेसी निघाले माता पिता तंतुकाचे श्री गुरु माझ्या मल्लिकार्जुन पर्वत म्हणिजे श्री गुरु भुवन आपण नये येथून चरण सोडून गुरुचे नगर लोक समस्त गेला आपण एकला राहिला श्री गुरु मठासी आला गुरु पुसती तयासी श्री गुरु म्हणती तयासी का यात्रेसी तू न गेलासी तंतुक म्हणे स्वामीसी माझी यात्रा तुमचे चरण ऐसे म्हणून तंतुक नमस्कार करी नित्य देख तव पातळी शिवरात्र एक शिवरात्र ऐक माघ वाद्य चतुर्दशी श्री गुरु म्हणती तयासी समस्त गेले यात्रेसी तू एकलाची राहिलासी पहासी विनोद श्री पर्वताची नयन झाकुनी पादुकेसी दृढ धरिगा विगेसी ऐसे म्हणून तयासी मनो वेगे घेऊन गेले श्री गुरु म्हणते तयासी कागा भ्रांतपणे पाहसी वेगे जावे दर्शनासी क्षौर स्नान करून या श्री गुरु ऐसा निरोप देता शीघ्र केला स्नान करिता तेथे देखील ते पुसती तयासी कवणे मार्गे आलासी आमुची भेटिका न घेसी लपून येणे कोण धर्म विनवी तसे माता पितासी आम्ही निघालो दोन प्रहरेसी एक घटिका लागली वाटेसी आता आलो गुरु सम... आता आलो गुरु समागमे एक हस्ती मिथ्या म्हणती आम्हा सवेची आला लपत ऐसे पारे बोलत अबद्ध म्हणती सकल जण तो कोणा सवे न बोले शीघ्र स्नान क्षौर केले पुष्पे अक्षदा पेले घेऊन गेले पूजेसी पूजा करीत लिंगस्थानी देखता झाला गुरु मुनी अति विस्मय करून पूजा केली मनोभावे समस्त लोक पूजा करीते गुरु सर्व पूजा घेते तंतुक म्हणे चित्ती श्री गुरुराज आपण ची शंकर श्री गुरु पुसती तयासी रहसी किवा जासी तंतुक विनवी स्वामी असी एक नवल देखिले आता समस्त लोक जाऊनी देवालया भीतरी बैसुनी पूजा करीती तुमचे चरणी लिंगन न देखो तुम्हीच येथे श्री गुरु म्हणती ऐक भक्ता सर्व सर्वत्र ईश्वर पूर्णता स्थान महिमा असे ख्याता जे अगम्य त्रिभुवानी माघवद्य चतुर्दशी अपार श्री महिमा श्री पर्वतासी सांगेन ऐका तत्परेसी श्री गुरु तंतु तंतुकाते पूर्वी ख्यात किराती शूर असे पराक्रमासी समस्त शत्रु जिंकले ते अनेक एक कुबुद्धी असे पारती करी बहुबसे बलाढे स्थूळ असे बहु चंचल सकळ स्त्रिया रथ आचार आचार तरी बरवान असे शिवपूजा करी बहुवसे पत्नी तयासी एक असे सुलक्षण नाम सुशील सगुण पतिव्रता मनी करी बहुत चिंता पुरुष आपुला परद्वारता ईश्वर भक्ती करीत असे ऐसे क्रमिता एके दिवशी पुसो लागली आपुले पुरुषाशी म्हणे प्राणेश्वरा परियसी विनंती एक असे माझी तुम्हाला ईश्वराशी भक्ती उपजली कवणे परी सांगावे स्वामी सविस्तरी कोप न करावा प्राणनाथा राजा म्हणे स्त्रियेसी बरवे पुले आम्हासे ज्ञान झाले आता मानसे पूर्व जन्म सांगेन माझा पूर्वी पं, आपण श्वान योनी झालो होतो तेथे काळ क्रमण शिवरात्री आले एके दिवशी त्या नगरी होते एक शिवालय समस्त लोक आले पूजा वया आपणही गेलो हिंडावया भक्षावया काही मिळेल म्हणून आपण गेलो द्वारात विनोदे पाहून म्हणत मज देखुनी आले धावत काष्ट पाशान घेवून या आपण पाऊलीमध्ये पळत द्वार घातले मारू म्हणत धरा मारा म्हणून बोलत मारू लागले पाशाने ऐसा तीन वेळा पळालो मारतील म्हणून भ्यालो मग अंतर्गृही निघालो पूजा देखील तेथे शिवाची द्वार धरून समस्त लोक शस्त्रे मारिले माझे ऐक ओढून टाकती सकाळी शिवालया बाहेरी तेने पुण्य झाले ज्ञान ऐक शिवरात्रीचे महिमा म्हणसी तू दुराचारी म्हणून त्याचा संदेह सांगेन पूर्वज ज पूर्व जन्म माझा श्वान त्याचा स्वभाव सर्व भक्षण सर्वा ठाई त्याची वासना त्याची स्वभाव असते ऐके श्रीयसी सांगितले पुन्हा प्रश्न तिने केला म्हणे स्वामीजी सांगितले आपला जन्म पुरातन तुम्ही असा सर्व ज्ञानी माझा जन्म सांगा विस्तार होणी म्हणून लागत असे चरणी कृपा करीगा प्राणेश्वरा ऐक ज्ञान सती तुझा पूर्व जन्म कपोती करीत होतीस उदरपूर्ती एके दिवशी अवधारी पडीला होता मांस गोळा तो तुवा चोचीने धरीला कवळा उडत होती आकाश मंडळा ते दुरुनी देखील धारीने पाठी लागली ते घारी मागे पुढे न विचारी तू पळालीस ते अवसरी श्री पर्वत श्रीगिरीवारी दुरुनी आधी धावत प्राण होता कंठगत श्रमोनी शिखरी तू बैसत घारी येऊनी मारिले चोची घेऊनी गेले मांस कवळले तुझे देह पंचत्व पावले प्रदक्षिणा पुण्य फळ फल... पुण्य फळले झालीस तुवा राजपत्नी राजा सांगे सतीसी पुढील जन्म सांगो तुझ आपण राजा सिंधू देशी जन्म पावेन अवधारी माझी भार्या तुची होसी जन्म पावसी संजय देशी तेथील राजा पवित्र वंशी त्याची कन्या होसील तिसरा जन्म आपण राजा होईन सौराष्ट्र देशी तू उपजी कलिंग राजा वंशी माझी पत्नी होशील चौथा जन्म आपण राजा होईन गंगा देशी राजा होईन गांधार देशी तू उपजी मगध कुळेसी तई माझी प्राणेश्वरी पाचवा जन्म आपणासी राजा होईन आवंत देशी तू दाश कुली जन्मासी माझी भार्य होशील तू सहा सहावा जन्म आपणासे अनंत नाम यया ती कन्या तू होसी तई माझी प्राणेश्वरी सातवा जन्म आपणासे राजा होईन पांड्यदेशी રૂપ સરસી નોહે કમન સંસારી જ્ઞાની સર્વ ગુણિ જ્ઞાની સર્વ ગુણિ હોઈ ન સૂર્ય કાંતિ વદન જૈસા અસે મદન નામ માજે મારણ તું જન્મસી વૈદર્ભ કુ રૂપ સૌંદર્ય આગળી જૈસી સુવર્ણ પુતળી ચંદ્રાસખે મુખ કમળ વસુમતી અસે નાવ પાવસી તુજ વરિન સ્વયં વરેસી દમયંતિ નળા જૈસી સ્વયંવર હોઈલ તુજ મજ દેહ વસન હોતા તુજ ઘેન સાંગાતા दिव्य विमानी बैसोनी तत्वता स्वर्ग प्रति जाऊ बळे श्री गुरु म्हणती तंतुकासी शिवरात्री श्री पर्वत महिमा ऐसी ऐक तो श्वान परियसी सप्त जन्मी राजा झाला ग्रामी असे कल्लेश्वर गाणगा ग्रामी भीमा तिर पूजा करी गा निरंतर मल्लिकार्जुना समान तंतुक म्हणे स्वामी असी स्वामी तू मज मज चाळविसी पूजेसी गेलो मल्लिकार्जुनासी असे लिंगस्थानी तुझ्या देखील सर्वात तुझी एक झाला असती व्यापक कल्लेश्वर संगम नायक ऐकेक सांगसी आम्हा पुढे श्री गुरु हसती ये म्हणती नयन त्याचे झाकीमा आले तत्काळी गुरु आले, संगमा आले संगमासी तंतुकास पाठविती मठासी बोलावया शिष्यासी आपण राहिले संगमात गुरु आले संगमासे मज पाठविले मठासी बोलाविले शिष्यासी राहू पाहती आजी संगमे मग पुसती तयासी तेही सांगितले भरवसी आनंद झाला भक्तसी मणे सरस्वती गंगाधर इथे सरस्वत श्री गुरु चरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत उपाख्याने नामधारक संवादे श्री शैल शिवराम वर्णनं नाम चतुष्वत्तारिंशोध्याय समाप्तः श्री गुरुदेव त्रेयार्पणमस्तु श्री श्री गुरु पाहिलेली अध्याय आपण आपला वाचून घ्यायची आहे झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो श्री स्वामी सं